पाहतो जे श्रावणात नॉनव्हेज खात नाहीत. पण प्रश्न असा आहे की श्रावण महिन्यात नॉनव्हेज खाणं का वर्ज्य मानलं जातं? का खाल्लं जात नाही? हे काही निव्वळ देव रागवतो म्हणून नाहीये. यामागे धार्मिक, वैज्ञानिक तसंच नैसर्गिक कारणे आहेत. चला तर मग या गोष्टीच्या खोलात जाऊया. श्रावण महिना म्हणजे भगवान शंकराचा महिना. या महिन्यात अनेक उपवास, पूजा, अभिषेक केले जातात. विशेष म्हणजे सोमवारचा उपवास आणि शनिवारचा उपवास. आपल्या पूर्वजांनी ठरवलं हा महिना संयम, साधना आणि शुद्धीकरणाचा आहे. म्हणूनच या काळात नॉनव्हेज खाल्लं जात नाही. काही शास्त्रांमध्ये लिहिलं आहे की श्रावणात वातावरण धार्मिक स्पंदक अधिक असतं. नॉनव्हेज खाल्ल्याने शरीरामध्ये राजस आणि तत्सम गुण वाढतात, जे ध्यान, पूजेमध्ये अडथळा ठरतात. आता येऊया विज्ञानाकडे. श्रावण महिना म्हणजे पावसाळ्याचा मध्यभाग. या काळात वातावरण, हवामानात बदल, बॅक्टेरिया आणि विषाणूंचं प्रमाण वाढतं. मासे, मटण, चिकन जरी शिजवलं तरी त्यात काही जंतू राहू शकतात, जे शरीरासाठी हानिकारक ठरू शकतात. आणि आणखी एक गोष्ट, श्रावणात शरीराचं पचनशक्ती थोडी मंदावते. म्हणूनच हलकं शाकाहारी अन्न खाल्लं जातं, तरी शरीर तंदुरुस्त राहतं. म्हणजे पूर्वीच्या काळात लोक फारच शहाणे होते. धार्मिक नियमातून आरोग्य जपलं जायचं. पण हे लक्षात घ्या, बहुतेक मासे, मेंढ्या, कोंबड्या या काळात पिल्लांना जन्म देतात. जर आपण ह्या काळात नॉनव्हेज खाल्लं तर निसर्गचक्र बिघडतं. म्हणून पूर्वजांनी ठरवलं या काळात शिकार करू नये. हे केवळ आस्था नाही, तर संवेदनशीलता होती. प्राण्यांचा सन्मान आणि त्यांना वाढू देण्याची संधी. तर श्रावणात नॉनव्हेज खाणं टाळायचं कारण म्हणजे धर्म, आरोग्य आणि पर्यावरण या सगळ्याचं संतुलन. आजच्या काळात आपण सगळ्या गोष्टी शंका घेऊन बघतो, पण कधी कधी परंपरेतही शहाणपणा लपलेलं असतं. जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी आपलं चॅनल शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ सुद्धा असाच माहितीपूर्ण असणार आहे, तो असणार आहे रक्षाबंधनवर. तर त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.